गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी शरद पवार आणि अजित पवार हे एकाच मंचावर दिसून आले होते. त्यानंतर काही नेत्यांकडून दावे आणि प्रतिदावे करण्यात आले. आता शरद पवार यांनी याबाबत मोठं भाष्य केलंय.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
मग तेही मला माहिती आहे.
तर मी स्वतः या मताशी ठाम आहे. शरद पवार शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेने चालतात, अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊतांनी दिली.
धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता, जो आमचा आदर्श नेता आहे, तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटतं.
त्यामुळे आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का हे आगामी काळात बघावं लागणार आहे.